गांधीजी म्हणाले नेहरूंना, प्रताप सिंग लिहितात, खूप जुनं गाणं आहे. गांधीजी म्हणाले अरे नेहरूंना, मंत्रिमंडळ करा भारताचे नवे. साधनाताई, बाबासाहेबांकडे म्हणजे गांधीजींकडे त्या काळातला मास लीडर कोण जर या देशात कोणी असेल, गांधीजींनी पापणी हलवली की ते या देशात व्हायचं हे मान्य करावं लागेल आपल्याला. आजचा काळ अवघड आहे. आजच्या काळामध्ये लोकशाहीचा आवाज कोणी ऐकायला तयार नाही. राहुल गांधीला काही बोलू द्या का प्रकाश आंबेडकरांना काही बोलू द्या, ही लोक बहिरे होऊन बसले भोसडचे आरामखोर. या लोकांना काय म्हणायचंय बघा, त्या काळात काय झालं. गांधीजी म्हणाले नेहरूंना, धर्मनिरपेक्षता काय असते? राष्ट्र उभारत असताना तुम्हाला प्रत्येक मताचा आदर करावा लागतो रे. लोकशाही जिवंत ठेवत असताना तुम्हाला प्रत्येक माणसाचं म्हणणं लक्षात घ्यावं लागतं. आणि म्हणून गांधीजी म्हणाले नेहरूंना, अरे मंत्रिमंडळ करा भारताचे नवे. बापूजी ये लिस्ट लाई है, देख लीजिए. एक काम कीजिए नेहरू जी, आप दूसरी लिस्ट बना के लाओ. नेहरूजी पुन्हा येतात, लिस्ट आणतात. लिस्ट गांधीजींच्या हातात आहे. आणि मग काय होते, गांधीजी ती लिस्ट बाजूला ठेवतात आणि नेहरूंना सांगतात, इसमें आंबेडकर जी का नाम है. नेहरू म्हणतात, हा बापूजी, इसमें आंबेडकर जी का नाम है, फायनल कर दीजिए. गांधीजी म्हणाले नेहरूंना, अरे मंत्रिमंडळ करा भारताचे नवे, पण पहिले आंबेडकराचे, पहिले आंबेडकराचे नाव हवे. पहिले मौके की घड़िया, मौके की घड़िया, साधना मौके की घड़िया कभी हाथ से छूटने ना दी. और मिसाल के तौर पर हमारे गुरुजी कहते हैं, हमारे उस्ताद कहते हैं, क्या कहते हैं? मौके की घड़ियां हाथ से छूटने ना दी, मौके की घड़ियां हाथ से छूटने ना दी. श्री कृष्ण ने द्रौपदी को लूटने ना दी. अरे भीम एक ऐसा दिलदार भाई था साथियों, जिसने कस्तूरबा की चूड़ियां फूटने ना दी.
क्या बात है.
भीम एक ऐसा दिलदार भाई था साथियों, जिसने कस्तूरबा की चूड़ियां फूटने ना दी. आणि म्हणून गांधीजी म्हणाले, गांधीजी म्हणाले नेहरूंना,
गांधीजी म्हणाले नेहरूंना, गांधीजी म्हणाले नेहरूंना.
राहुल भाऊ, तुम्ही महाराष्ट्रभर फिरता, मला कधी कधी वाटते आपण शत्रूच्या बाजूने बी नाही, मित्राच्या बाजूने बी नाही. अहो, मित्राच्या बी बाजूने नाही, शत्रूच्या बी बाजूने नाही, शत्रूच्या शत्रूच्या बी विरोधात नाही, मग आम्ही कोणाच्या बाजूने? हा प्रश्न जेव्हा पडतो ना सागर दादा, तर राजकारणाची दिशा काय आहे हे कळत नाही. आणि आता काही आमच्याकडे वामनदादा प्रतापसिंग नाही की आम्हाला एखाद्या गाण्याच्या माध्यमातून दिशादर्शक काहीतरी देतील. पण मला वाटतं की प्रतापसिंग दादांनी एक गाणं दिलंय की बाबा ठीक आहे ना, दगडापेक्षा वीट हो. गांधीजी म्हणाले नेहरूंना,
गांधीजी म्हणाले नेहरूंना, गांधीजी म्हणाले नेहरूंना.
मंत्रिमंडळ करा भारताचे नवे, पण पहिले आंबेडकरांचे नाव हवे.
नाव हवे.